नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि प्रीतम कागणे तुमचं हार्दिक स्वागत Ratna Marathi Mediaवरती.
Thank you, thank you.
आगामी सिनेमा आतली बातमी फुटली या सिनेमाच्या निमित्ताने आम्ही आज चर्चा करणार आहोत. काय फिल्मने तुमची निवड केली की तुम्ही फिल्मला निवडलं?
नाही, असं काहीच नाहीये.
<laughs>
अर्थातच अ, आपण हार्डवर्क करतो आणि आपल्याला त्याचं फळ मिळतं मला असं वाटतंय. तर अ, मी अ, या अगोदर विशाल गांधी आमचे जे फिल्मचे डिरेक्टर प्रोड्युसर आहेत, सो त्यांच्यासोबत काम केलं होतं थर्टी सिक्स फार्म हाऊसमध्ये.
हम्म.
सो कदाचित त्यांना माझं ते काम आवडलं असेल म्हणूनच त्यांनी you know पुढच्या कामासाठी पण मला बोलवलं आणि निवडलं सुद्धा. सो अशा पद्धतीने हा प्रवास घडला आणि मग अ, आणि मी विजेतासुद्धा सिनेमा केला होता. सो विशाल गांधी जे आहेत तर ते सुभाष घई या इन्स्टिट्यूटचेच you know त्या सगळ्या गोष्टींशी ते फार वेल कनेक्टेड आहेत. सो आमची ओळख तिथूनच होती. मग ते विजेतामधलं त्यांनी काम बघितलं होतं, माझं थर्टी सिक्स फार्ममधलं काम पाहिलं होतं आणि हे सगळे काम बघितल्यामुळे पुढे हा प्रवास छान एक एका मैत्रीत पण झाला आणि मग सिनेमा घडत गेला असं सांगायला आवडेल.
क्या बात आहे. परंतु आतापर्यंत जेवढं काम केलंय त्याच्यापेक्षा ह्या फिल्ममध्ये तुम्ही आणखीन बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर केलेल्या दिसतात.
हम्म.
कॅरेक्टर तर आहेच आहे, परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा अ, नृत्य असेल किंवा आणखीन काही गोष्टी तुम्ही त्या एक्सप्लोअर केल्या.
हम्म.
कसा होता एकंदरीत अनुभव?
अनुभव खरंच खूप छान होता. कारण अ, अ, जसं तू आत्ता बोललास की डान्सच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर अ, मी सी मी मुळात ॲक्च्युली एक अपंग मुलांची स्पेशलिस्ट आहे. मी डॉक्टर आहे.
रिअली? वाह!
हां, सो मी पुण्यातून भारती विद्यापीठमधून एज्युकेशन कंप्लीट केलं आहे. सो मी डान्स डान्स असं एक्झॅक्टली कधी शिकले नव्हते, पण अ, अर्थातच पुण्यामध्ये थिएटर भरपूर केलं होतं आणि ते करत करत सिनेमामध्ये मी आले आणि पुढचा प्रवास सगळा सुरू झाला. परंतु या फिल्ममधून अ, म्हणजे you know मला डान्स करायची अपॉर्च्युनिटी मिळाली आणि आपल्याला असं ना की आपण स्वतःला एक ओळखतो की अरे ही गोष्ट पण आपण उत्तम करू शकतो, तर हे कुठेतरी मला पण भासलं आणि you know त्याचा आता मला पुढच्या करिअरसाठी सुद्धा फायदा होईल किंवा चार अ, म्हणजे चार डिरेक्टर किंवा प्रोड्युसर किंवा आपले जे काही मित्रमंडळी आहेत त्यांना सुद्धा कळाले की अरे ही छान नाचू शकते. सो ह्या गोष्टीचा फायदा झाला एक डान्सर म्हणून आणि त्याचा अर्थातच मी आणखीन छान प्रॅक्टिस करेल आणि आणखीन उपयोग करेल माझ्या पुढे करिअरसाठी. या
क्या बात आहे. परंतु प्रोफेशनली तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही त्याचा अभ्यास केला आहे आणि मग आता प्रॅक्टिस सुरू आहे का तुमची?
येस. नाही, सध्या प्रॅक्टिस मी अजिबात करत नाहीये, कारण मी कम्प्लिटली याच फील्डमध्ये आता शिफ्ट झाली आहे.
<laughs> हम्म.
कारण ते क्षेत्र आणि हे क्षेत्र हे खरंच खूप वेगवेगळे क्षेत्र आहे.
डेफिनेटली.
दोन्ही क्षेत्रात तुम्ही एकाच वेळेस लक्ष नाही देऊ शकत.
हम्म.
अ, पुण्यात माझ्या बाबांचं हॉस्पिटल पण आहे, तर ते पप्पा ते सांभाळतात आणि मी आणि माझा भाऊ आम्ही इकडे सगळं सांभाळत असतो, असं आहे ते.
<laughs> क्या बात आहे.
या.
परंतु सेटवर कधी अशी गरज लागते का डॉक्टरकीची?
नाही, ॲक्च्युली आमचं जे क्षेत्र आहे ते you know अपंग बा म्हणजे ह्याचं अपंग मुलांचं क्षेत्र आहे. सो आपल्या अवतीभोवती तरी अ, हां, जसं एखादं सिनेमाची ती गरज असेल तर अ, त्या त्या फील्डवरती आपण जातो, तर त्यावेळेस ती ते जे काही नॉलेज घेतलंय तर ते मदतीला येतं.
हम्म.
पण असं
कन्सल्टन्सी केली अशा एखाद्या फिल्म वगैरेसाठी?
अ, नाही, ॲक्च्युली नाही.
विजेता फिल्मसाठी?
विजेतामध्ये मी मॅरेथॉन ॲथलीटचं कॅरेक्टर प्ले केलं होतं.
येस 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 हां.
येस, सो त्याच्यामध्ये रनिंग आणि या सगळ्या गोष्टी होत्या. सो त्याचा आणि ह्याचा काही संबंध नाही आला.
हम्म. Okay okay sure.
या.
पण अ, आतली बातमी फुटली या सिनेमामध्ये बहुतेक दोन डॉक्टर आहेत. एक डॉक्टर मोहन आगाशे सर आणि एक तुम्ही सुद्धा होते. सो तुमची डॉक्टरची जोडगोळी कशी जमून आली?
हो. नाही, सरांना अ, सरांना सरांसोबत काम करायला खरंच खूप अ, एक अ, मी स्वतःला ब्लेस समजते की you know त्यांच्यासोबत मला काम करण्याची किंवा स्क्रीन शेअर करण्याची जी संधी मिळाली आहे, अ, तर एक कलाकार म्हणून मला असं नेहमी वाटतं की you know चांगल्या चांगल्या अ, म्हणजे आपलं एक स्वप्नच असतं की उत्तम डिरेक्टरसोबत काम करावं, चांगलं प्रोडक्शन हाऊस असावं आणि मोठे मोठे नावाजलेले कलाकार आपल्या अवतीभोवती असतील, तर मग आपण जे कष्ट करतो त्याचं आपल्याला ते फळ मिळतं. तर या सिनेमाच्या माध्यमातून मला डॉक्टर मोहन आगाशे सर, रोहिणीताई हट्टंगडी, सिद्धार्थ जाधव सर असतील किंवा भारत गणेशपुरे सर, या सगळ्यांसोबत काम करायची संधी मिळाली, तर मला खूप मी स्वतःला ग्रेट समजते. आणि स्पेशली डॉक्टर मोहन आगाशे सर यांच्याबद्दल बोलायचं तर अ, त्यांच्या त्यांची एनर्जी ना कमाल आहे. म्हणजे या वयात सुद्धा ते ना अ, तुम्ही त्यांचा ह्युमर नाही बघितलाय, म्हणजे असं ते शांत राहतात पण असं मध्येच काहीतरी you know एक कॉमेडी पण करून जातात किंवा सिरियसनेस पण असतो.
हम्म.
तर या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं खूप अ, शिकायला मिळाल्या. आणि एक कलाकार म्हणून किंवा एक व्यक्ती म्हणून आपण नकळतपणे ऑब्झर्वेशनमधून खूप काही शिकत जातच असतो नेहमीच. आपण आपल्या आयुष्याच्या प्रवासात पुढे पुढे जेव्हा जातो तेव्हा आपण स- सतत रोज काही ना काही शिकत असतो. तर त्या- ते नकळतपणे पण त्यांच्याकडनं मी खूप काही शिकून गेले, मला असं अ, म्हणायचं आहे.
क्या बात है. अ, <clears throat> ह्याच्यामध्ये तुम्ही नृत्य केलेलं आहे, ते आयटम सॉन्ग पद्धतीचं ते सॉन्ग आहे.
हां, हां.
कसा होता त्या शूटिंग दरम्यानचा काही एखादा किस्सा किंवा अनुभव काय आहे का?
अ, अनुभव खरंच खूप छान होता. अ, जालिम जालिम सावकार, तर अ, माझ्या सॉन्गमध्ये माझे जे सावकार आहेत ते आपले डॉक्टर मोहन आगाशे सर आहेत.
हम्म. वा.
अ, तर अ, त्याच्यामुळे मला खूप छान वाटतं की अरे म्हणजे you know इतकं ग्रेट व्यक्तिमत्व आपल्यासोबत त्यांनी सॉन्गमध्ये सुद्धा स्क्रीन शेअर केली आहे, तर ह्याचं खरंच खूप अ, मी लकी फील करते. अ, या जालिम सावकार या सॉन्गला सुनिधी चौहान मॅम यांनी आवाज दिलेला आहे आणि अ, आप- आपले बॉस्को अ, जे कोरिओग्राफर आहेत त्यांचे असोसिएट कोरिओग्राफर आहेत टीजो आणि जुई सोनी, ते त्यांनी हे गाणं अ, ब- बसवलेलं आहे, जे अ, हा कोरिओग्राफ केलेलं आहे अ, पूर्ण संपूर्ण सॉन्ग.
कोरिओग्राफ.
तर आम्ही छान दोन ते तीन दिवस प्रॅक्टिस केली. अ, त्याच्यानंतर आम्ही ते सॉन्ग मीरा रोडला शूट केलं. ज जिथे आम्ही शूट करणार होतो तिथे आम्ही आदल्या दिवशी गेलो. सो त्याच्यानंतर कोरिओग्राफरने मला सांगितलं की you know ये सीन ऐसे होगा, डान्सर्स यहाँ पे डान्स करेंगे, आपका ये पोझिशन होगा, उसके बाद होगा. एक एक छान पद्धतीचा एक अभ्यास असतो. म्हणजे कसं दुसऱ्या दिवशी आपल्याला, कारण मराठीत आपल्याला खूप पटपट संपवायचं असतं ना, हिंदीसारखं आपल्याकडे खूप असं बजेट नसतं. सो त्याच्यामुळे आदल्या दिवशी जाऊन सुद्धा आम्ही लाईटिंग कशी असेल, मग कुठून सुरुवात होईल, एंड कसं होईल, सो याची एक बेसिक प्रॅक्टिस केली सगळ्यांनी मिळून. आणि येस, स्पेशली thank you आमचे कोरिओग्राफर टिजो आणि आमचे डिरेक्टर विशाल गांधी सर यांना सुद्धा, की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला हे गाणं करण्याची संधी सुद्धा दिली. तर माझ्यासाठी हा खरंच खूप ग्रेट अनुभव होता, म्हणजे मी विसरू शकणार नाही. आणि अ, मला वाटते गणपतीमध्ये सुद्धा हे गाणं खरंच खूप छान वाजलं डीजेजवरती. आता इंस्टाग्रामवरती पण छान छान रील बनत आहेत, ते सगळीकडे व्हायरल होत आहे. याचा पण एक कलाकार म्हणून मला आनंद होतोय की नवीन मला काहीतरी मिळालंय आणि ते लोकांना आवडतंय. तर येस, त्याचा पण एक आनंद होतोय मला.
डेफिनेटली. पण या फिल्ममध्ये जरा जुगलबंदी पण बघायला मिळाली म्हणजे नृत्यामध्ये. गौतमी पाटील सुद्धा, त्यांचं सुद्धा आहे याच्यामध्ये नृत्य.
अर्थातच. हां हां.
सो हे कसं तुम्ही एन्जॉय करता किंवा अशी नोकझोक होते का कधी कधी झाली आहे का किंवा?
नाही नाही नाही, असं काहीच नाही. मला असं वाटतं प्रत्येक कलाकाराचा आपला आपला एक प्रवास असतो आणि प्रत्येकजण तो आपापल्या पद्धतीने मांडत असतो. तर अ, मी अ, म्हणजे आपण गौतमीचं बघितलं तर ती उत- म्हणजे तिने महाराष्ट्र गाजवलाय डान्स करून, तर मी कॉम्पिटिशन तिच्यासोबत करतच नाही. कारण मी जी मी आर्टिस्टिक झोनमधून जास्त काम करत असते, मी त्या पद्धती त्या पद्धतीतली कलाकार आहे असं मला म्हणायला सांगायला आवडेल. तर असं कॉम्पिटिशन मी तर कधीच कोणासोबत नाही करत, कारण अ, तिचा तिचा प्रवास ती करते, माझा माझा प्रवास मी करते. इनफॅक्ट आमची छान मैत्री झाली. आम्ही You know बऱ्याच वेळेस ती ग्रीन रूम आपण शेअर करतो, कारण आपण मुलींना एकच रूम दिली जाते.
वा.
तर तिथे आम्ही मस्त गप्पा वगैरे मारल्या. माझ्याकडे काही you know मला काही सेफ्टी पिन्स वगैरे हव्या होत्या, तर तिने हेल्प केली, मेकअपमध्ये हेल्प केली. तर आमची एक छान मैत्री झाली याच्यामधून. या तर मजा आली.
आणि नृत्यामध्ये काय तिने?
नाही, त्यांचं सॉन्ग जे आहे अ, त्यांचं म्हणजे अ, त्यां- तिचं आणि सिद्धू सरांचं सॉन्ग आहे, ते ड्रीम सॉन्ग आहे आणि त्याचं शूट सिनेमाच्या शेवटच्या दिवशी झालं होतं. आणि माझं जे सॉन्ग आहे ते स्टोरीची गरज आहे, त्या सिक्वेन्सची गरज आहे म्हणून ते सॉन्ग तिथे सिक्वेन्सला बसतं म्हणून तिथे घड घडवण्यात आलं आहे. तर ते अगोदरच शूट झालं होतं, तर त्याच्यामुळे असं कॉम्पिटिशनचं असं काही हे झालंच नाही. आमच्या दोघींचेही सेट वेगळे होते, तारखाही वेगळ्या होत्या, सगळंच वेगळं होतं. तर विशाल सरांनी छान मॅनेज केलं ते आणि सगळं छान झालं अगदी.
वा, क्या बात आहे.
या.
कॅरेक्टर विषयी थोडंसं बोलूया. काय आहे कॅरेक्टर, कशा पद्धतीने एक्सप्लोअर करायला मिळालेलं आहे?
अ, मी या फिल्ममध्ये अ, ललिता नावाच्या मुलीचं कॅरेक्टर प्ले करत आहे, अ, जिचा प्रवास साताऱ्यापासून सुरू होतो आणि ती मुंबईमध्ये शिफ्ट झालेली असते. सो ती ज्या चाळीमध्ये राहत असते मुंबईला शिफ्ट झाल्यानंतर, तर अ, रोहिणीताई ह्या तिच्या खूप जवळच्या असतात त्या कॅरेक्टरच्या, आणि ती एक आप आई शोधत असते. तर त्या कॅरेक्टरमधून you know ती रोहिणीताईंना आपल्या आई आई समानच मानत असते. सो त्याच्यामुळे तिची रोहिणीताईसोबतची अटॅचमेंट खूप जास्त आहे. आणि अ, नंतर आपल्याला सिनेमामध्ये दिसतं की you know बारमध्ये हा सगळा प्रकार घडतोय सुपारीचा. तर तिला ती जॉबच्या पण शोधात असते. तर ती जॉब करत अ, म्हणजे जॉबच्या शोधात असल्यामुळे ती पार्ट टाइम जॉब डान्समध्ये डान्स बारमध्ये करते, सॉरी. आणि अ, तिथे मो डॉक्टर मोहन आगाशे सर येतात, अ, तिथे सुपारी दिली जाते आणि नकळतपणे ती ते बघते, कारण तिला माहीत नसतं की अरे हा सगळा प्रकार इथे घडतोय, आणि नकळतपणे ती पण त्याच्यामध्ये अडकली जाते.
अ, सिनेमाच्या प्रमोशनविषयी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने प्रमोशन होतं आणि एक कलाकार म्हणून आपली पण जबाबदारी असते की आपल्या प्रेक्षकांपर्यंत किंवा मराठी प्रेक्षकांपर्यंत ती फिल्म पोहोचली पाहिजे व्यवस्थितरित्या.
हं. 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 हं.
सो वैयक्तिक म्हणून तुम्ही कशा पद्धतीने <clears throat> त्याचं स्वतः प्रमोशन करताय किंवा कशा पद्धतीने तुमच्या वैयक्तिक ॲक्टिव्हिटी तुम्ही राबवताय?
अ, वैयक्तिक ॲक्टिव्हिटीपेक्षा जास्त आमच्या आमचे जे प्रोड्युसर जे आहेत त्यांनीच इतक्या सुंदर पद्धतीने या ह्याचा प्लॅन केला आहे. म्हणजे आम्ही, मला असं वाटतं आम्ही अ, कोल्हापूर, औरंगाबाद, जालना असेल, नाशिक, अ, पुण्यामध्ये पाच दिवस, मुंबईमध्ये पण आठ दिवस, असं आमच्या प्रोड्युसरनेच इतका सुंदर प्लॅन बनवला होता. तर त्या प्रत्येक गोष्टीमध्येच आम्ही खूप छान पद्धतीने, मी, सिद्धार्थ जाधव सर आहेत, अ, आपले भारत गणेशपुरे सर आहेत, हे आम्ही आम्ही सगळ्यांनी छान पद्धतीने ॲक्टिव्हपणे मिळून एकत्रपणे प्रमोशन केलंय. म्हणजे मी एकटी कलाकार आहे आणि मी माझंच करेल असं नाही ना, या सिनेमा हा सगळ्यांचा आहे.
आपला पर्सनल सोशल मीडिया असतो ना, आपण त्याच्यावरती व्यक्त होत असतो.
हां. पर्सनल पर्सनल सोशल मीडियावर म्हणजे मला, हां, आता मी जालिम जालिम सावकार माझं गाणं आहे म्हणून मी त्याच्यावर काही रील्स बनवतीये, काही रील स्टार असेल त्यांच्यासोबत रील बनवतीये किंवा you know माझे आपले काही फ्रेंड्स आहेत त्यांना बोलते की अरे तुम्ही मला थोडासा सपोर्ट करा, you know एक प्रेम करा माझ्यावरती किंवा माझ्यासाठी एक रील बनवून द्या.
एक्झॅक्टली. हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी मी एक कलाकार म्हणून ते गाणं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून मी ते हे करते.
डेफिनेटली.
या.
नावातच गंमत आहे, आतली बातमी फुटली.
हां.
आणि प्रमोशनचा विषय म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने एक एक गो गोष्टी किंवा फिल्मच्या गोष्टी बातम्या फोडताय, आता एखादी काय आहे का बातमी अशी फोडण्यासारखी?
सिनेमाची जी मूळ गोष्ट आहे, जी मूळ गाभा आहे सिनेमाचा, तो अजूनही बाहेर आलेला नाहीये.
हां. बरं.
जेव्हा तुम्ही एकोणीस सप्टेंबरला तो सिनेमा बघाल तेव्हा खरी बातमी काय ही पुढच्या शुक्रवारपासूनच संपूर्ण महाराष्ट्राला कळेल. सो त्याच्यासाठी सिनेमा बघणं फार महत्त्वाचं आहे, कारण इतके मातब्बर कलाकार मला असं वाटतं एकत्र आलेत म्हणजे नेमकं गोष्टीमध्ये काहीतरी फार कणखरपणे, स्ट्रॉंगपणे असणार याचा असं असं अजून नाही असं म्हणायला हरकतच नाही ॲक्च्युली. त्याच्यामुळे ही एक मोठी बातमी आहे, ती तुम्हाला एकोणीस सप्टेंबरपासून कळेल. तर ते तुम्हाला सिनेमा बघावाच लागेल त्यासाठी.
क्या बात है! अ, जाता जाता तुमच्या सिनेमाविषयीच्या दोन असे काही वैशिष्ट्य सांगा ज्याच्यामुळे हा सिनेमा सिनेमागृहात जाऊनच बघितला पाहिजे.
दोनच वैशिष्ट्य नाही, सिनेमामध्ये खूप सारे वैशिष्ट्य आहेत. चार सुंदर गाणी आहेत आमच्या सगळ्या कलाकारांची. गौतमी सिद्धू सरांचं असेल, माझं असेल किंवा त्रिशाचं गाणं, असे छान you know प्रेक्षकांना एंटरटेन एंटरटेनमेंट करण्यासाठी चार सॉंग्स आहेत. सिनेमाचा मूळ गाभा सुद्धा खूप स्ट्रॉंग आहे. सिनेमामध्ये इतके छान छान कलाकार आहेत आणि हा सिनेमा तुम्हाला काही ना काहीतरी नक्कीच देऊन जातो. तर हा तुम्हाला सिनेमा you know असं तुम्हाला अजिबात वाटणार नाही की अरे आपण का बघायला गेलो. नक्कीच हा सिनेमा असं आहे की नाही यार, हे हे खरं आहे, ही आजच्या काळाची गरज आहे आणि ह्याच्यावरती आपण विचार विचार करायला हवा असं नक्कीच वाटेल. तर बस मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही थिएटरमध्ये जा, आमच्यावर प्रेम करा, तुमचे आशीर्वाद आमच्यावरती असू द्यात आणि एकोणीस सप्टेंबरपासून हा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये बघा.
क्या बात आहे! म्हणजे हे सगळे वैशिष्ट्य तर आहेच आहेत, परंतु प्रीतम स्वतः सुद्धा त्या फिल्ममध्ये आहेत आणि डान्स सुद्धा करतायत.
Yes, absolutely.
तर हे सुद्धा वैशिष्ट्य आहे आणि त्यासाठी नक्की ही फिल्म आपण थिएटरमध्ये जाऊन पाहिली पाहिजे असं मला वाटतं. खूप खूप शुभेच्छा तुमच्या प्रवासासाठी, पुढच्या अ, भविष्यासाठी आणि या फिल्मच्या अ, प्रवासासाठी आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियासोबत गप्पा मारल्याबद्दल.
Thank you so much. Thank.
Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.